दौलत न्यूट्रियन्स कंपनीनं ह्या वर्षीचा गळीत हंगाम घेतला. ह्या गळीत हंगामापोटी वीस कोटीपैकी बारा कोटी न्यूट्रियन्स कंपनींना शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेले आहे. उर्वरित आठ कोटी जमा करण्यासंदर्भामध्ये मान्य जिल्हाधिकारी, मान्य पोलीस अधीक्षक यांच्या समवेत न्यूट्रियन्सचे संचालक आणि त्यांचे प्रतिनिधी अप्पी पाटील, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कामगार आणि प्रशासन यांच्या समवेत बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये पाच जून अखेर पूर्ण वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करतो असं जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अप्पी पाटील यांनी सर्वांना सांगितलं. त्या दृष्टीने आम्ही पाच तारखेपर्यंत वाट बघितली, पण पाच तारखेपर्यंत बारा कोटी रुपये त्यांनी जमा केले. उर्वरित आठ कोटीसाठी आम्ही दोन दिवसापूर्वी अप्पी पाटील यांच्या घरावरती निदर्शनं करून त्या ठिकाणी मोर्चाने गेलो होतो. त्यावेळेला गडहिंग्लजचे तहसीलदार राजेंद्र चव्हाण यांना अप्पी पाटील यांनी दूरध्वनीवरून सांगितलं की आम्ही उर्वरित रक्कम दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करतो. तशा पद्धतीचं इतिवृत्त मान्य तहसीलदार गडहिंग्लज यांनी आम्हाला दिलं होतं. पण आज तागायत एक रुपयेही उर्वरित आठ कोटीपैकी खात्यावरती जमा झालेला नाही आहे. म्हणून आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं अप्पी पाटील यांच्यावरती गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही केलेला आहे. अप्पी पाटील यांनी भूमि घेतलेली जी भूमिका आहे ती शेतकऱ्यांची चक्क लबाडणूक, त्यांची फसवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून आणि शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम आज अप्पी पाटील आणि न्यूट्रियन्स कंपनीनेही केलेलं आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करत आहोत. दौलत न्यूट्रियन्स बरोबर प्रशासनाने मध्यस्थी करून शेतकऱ्यांची बिलं देण्यासंदर्भात भूमिका घेतली होती, पण आज अप्पी पाटील आणि न्यूट्रियन्स कंपनीनं प्रशासनालाही फसवलेलं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी लवकरात लवकर जर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली नाही तर शिवसेना कायदा सुव्यवस्था हातात घेऊन उद्याच्या कालावधीमध्ये न्यूट्रियन्स कंपनीचा एकही अधिकारी आणि पदाधिकारी चंदगड तालुक्यामध्ये रस्त्यावर फिरू देणार नाही, ही शिवसेनेची भूमिका ठाम राहील.
आता आपण पाहिलं की दोन दिवसापूर्वी शिवसेनेने अप्पी पाटलांच्या घरासमोर मोर्चा नेला होता. याला मध्यस्थी प्रशासनाने केलेली होती, प्रशासक आणि आंदोलनकर्ते याच्यामध्ये, पण अद्याप या दौलतचे पैसे, दौलतची थकीत देणे ही जमा झालेली नाहीत. त्यामुळे शिवसेनेने आता आक्रमक पवित्रा घेत इथून पुढचं आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आता live मराठीशी बोलताना शिवसेनेचे नेते संग्राम कुपेकर यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन किरण हसोलेसह नितीन मोरे, live marathi, गडहिंग्लज.